या बाजूला जर परिस्थिती बघितली ना तर असं वाटतंय आभाळ किल्ल्यावरती उतरलंय. किल्ल्यावरती सध्या भयानक पाऊस चालू आहे आणि अख्ख्या किल्ल्यावरती सध्या आपण एकटेच आहोत. जबरदस्त, इथून पाय वगैरे घसरू शकतात. जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. पावसाळा सुरू झालाय आणि या वर्षीच्या पावसाळ्यातला पहिला ट्रेक करण्यासाठी आज आपण जात आहोत सातारा जिल्ह्यातला वर्धनगड किल्ला पाहण्यासाठी. खरं तर शंभू महादेवाची जी डोंगर रांग माणदेशातून जाते ना, याच डोंगर रांगेवरती माण खटाव तालुक्यांच्या सीमेवरती वर्धनगड नावाचे एक गाव आहे आणि त्याच गावामध्ये वर्धनगड नावाचा एक अप्रतिम किल्ला आहे जो गेल्या वर्षी सुद्धा आपण पाहिला होता. पण यावर्षी आपण पावसाळ्यामध्ये या किल्ल्याची सफर करणार आहोत आणि पावसाळ्यात वर्धनगड कसा दिसतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि साताऱ्यातला एक जबरदस्त किल्ला असलेला वर्धनगड पाहण्यासाठी जाऊयात.
किल्ले वर्धनगड सातारा जिल्ह्यातील माण खटाव तालुक्यांमध्ये असलेल्या शंभू महादेवाच्या डोंगररांगेत वसलेला एक नितांत सुंदर किल्ला. हा किल्ला सातारा शहरापासून 30 किलोमीटर तर कोरेगावपासून पुसेगाव मार्गे अवघ्या 12 किलोमीटर अंतरावरती आहे.
किल्ल्याच्या पायथ्याशी इथे आपण पाहू शकतो पार्किंगची सुविधा आहे, चांगली जागा वगैरे आहे जिथं आपण टू व्हीलर फोर व्हीलर सगळं काही पार्किंग करू शकतो. पार्किंगचे इथं कुठलेही चार्जेस घेतले जात नाहीत. आणि इथून जिकडे आपल्याला जायचंय तो वर्धनगड किल्ला आपल्याला दिसतोय. खरं तर मागच्या काही दिवसामध्ये इकडे पाऊस झाल्यामुळे थोडीशी हिरवळ आपल्याला या किल्ल्यावरती पाहायला मिळते आणि नुकताच पाऊस पडून गेलाय, म्हणजे आपण इथे येण्यापूर्वी एक अर्धा पाऊण तास आधी पाऊस पडून गेल्यामुळे इथलं वातावरण सुद्धा आहे ना ते असं एकदम थंड आपल्याला पाहायला मिळतंय. तर चला मग इथूनच शेजारून मागे जी एक टाकी दिसते त्या टाकीपासूनच गडावरती जाण्यासाठी रस्ता आहे, चांगल्या पायऱ्या आहेत, त्या पायऱ्याने आपण किल्ल्यावरती जाऊयात.
किल्ल्याच्या सुरुवातीच्या काही पायऱ्या नव्याने बांधण्यात आल्या आहेत.
हा जो किल्ला आहे तो सातारा वन विभागाच्या ताब्यात असल्यामुळे इथे वन विभागाच्या माध्यमातून देखरेखीचं काम केलं जातं. तू बघू शकता किती सुंदर पायऱ्या आहेत.
साधारणतः आपण 10 मिनिटं पुढे चालत आलोय. इथं आपल्याला बघू शकता एका सापाचं चित्र लावलेलं आहे, त्याला हरणटोळ असं म्हटलं जातं. आणि त्याचा रंग जर आपण पाहिला ना तर पूर्णपणे हिरव्या रंगाचा साप आहे आणि त्याची लांबी इतकी असते ना, झाडाची वेल जशी असते ना अगदी त्या पद्धतीचा, म्हणजे अगदी त्याची जाडी फार कमी असते पण लांबी फार जास्त असते आणि झाडाची जशी एक वेल असते वाकडी तिकडी त्या पद्धतीचा हा साप असतो. त्यामुळे सह्याद्रीमध्ये फिरताना हा साप आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसू शकतो, कारण झाडावरती वगैरे हा साप मोस्टली आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याचा जो रंग आहे ना तो असा हिरवट किंवा पोपटी रंग असतो, झाडाच्या पानासारखा. पावसाचं वातावरण आहे त्यामुळं दिवसा ढवळ्या सुद्धा आपल्याला थोडाफार अंधार पडल्यासारखं वाटतंय. दुपारच्या 2 वाजलेत आणि आजूबाजूला अंधार पडल्यासारखी थोडीशी परिस्थिती आहे. पावसाची रिमझिम चालू झाली आता. बघू शकता पायऱ्या.
या किल्ल्याचा इतिहास म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या सीमा संरक्षित करण्यासाठी किंवा शत्रूपासून स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी असंख्य किल्ले बांधले. ज्यावेळी महाराजांनी 1659 साली प्रतापगडावर अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडापासून पन्हाळगडापर्यंतचा सगळा प्रदेश अवघ्या 15 दिवसात जिंकून घेतला. आणि त्यानंतर महाराजांनी माणदेशामध्ये असलेल्या याच शंभू महादेवाच्या डोंगर रांगेवर इथेच किल्ला बांधण्याचे आदेश दिले.
नव्याने बांधलेल्या ज्या पायऱ्या आहेत ना त्या संपलेल्या आहेत. आता इथून पुढचा मार्ग तुम्ही बघू शकता, जुन्या शिवकालीन पायऱ्या ज्या की उद्ध्वस्त झालेल्या आहेत, त्याच्यावरून आपल्याला पुढचा ट्रेक करावा लागणार आहे. बघू शकता. आणि आजूबाजूला सगळं असं पावसाचं वातावरण झालंय. पाऊस जास्त मोठा नाहीये पण रिमझिम सुरू झाली आता पावसाची. पाऊस फारच जोरदार चालू झालाय. आपल्याला लवकरात लवकर किल्ल्यावरती पोहोचायला हवं. मगाशी आपल्याला किल्ल्याच्या पायथ्याशी जे गाव आहे ना ते व्यवस्थित दिसत होतं, आता पावसामुळं पुसट दिसायला लागले.
हा किल्ला बांधून झाल्यानंतर 1661च्या ऑक्टोबर महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज काही काळासाठी या किल्ल्यावर वास्तव्यास होते. दोन भक्कम बुरुजांच्या मधोमध किल्ल्याचा पहिला दरवाजा आहे. मात्र जवळ जाईपर्यंत हा दरवाजा आपल्या नजरेस पडत नाही.
ट्रेक चालू केल्यानंतर साधारणतः 20च मिनिटांमध्ये आपण या किल्ल्याच्या मुख्य दरवाजाच्या जवळ पोहोचलोय. या बाजूला भक्कम असा बुरुज आहे, असाच बुरुज इकडे सुद्धा, आणि बरोबर मध्यभागी या किल्ल्याचा पहिला दरवाजा आपल्याला पाहायला मिळतोय. बघू शकता, फार मोठा दरवाजा नाहीये, त्याची जर उंची आणि रुंदी जर पाहिली ना तर फार कमी आहे, परंतु मध्ये जे लाकडी प्रवेशद्वार बसवले त्या प्रवेशद्वारामुळे या किल्ल्याचं जे सौंदर्य आहे ना ते आणखीनच खुलून दिसतंय. तुम्ही बघू शकता किती सुंदर हे प्रवेशद्वार आपल्याला पाहायला मिळतंय. या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये गेल्यानंतर आपण वर्धनगड किल्ल्याच्या मुख्य बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करतो आणि तुम्ही बघू शकता या दरवाजाची रचना छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतर किल्ल्यांप्रमाणे गोमुख पद्धतीची आहे, म्हणजे असा पूर्ण यू टर्न आहे. त्यामुळे लांबून पाहिल्यानंतर हे प्रवेशद्वार आपल्याला दिसत नाही, जवळ आल्यानंतर मात्र हे सुंदर असं प्रवेशद्वार आपल्या नजरेस पडतंय. वर्धनगड किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाच्या जवळ मी पोहोचलोय आणि इथं आपल्याला आपल्या चॅनलचा सबस्क्रायबर भेटलाय. नाव काय मित्र?
अखिलेश पाटील,
अखिलेश पाटील, कोल्हापूरवरून आलेत आणि त्यांनी इथं आल्यानंतर ओळख दाखवली.
कोल्हापूरकर.
मला फार भारी वाटलं, कारण बऱ्याच किल्ल्यांवरती आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटत असतात आणि ते ज्यावेळी ओळख दाखवतात, स्पेशली किल्ल्यावरती ज्यावेळी भेटतात ना त्यावेळी प्रचंड आनंद होतो. त्यामुळे छान वाटलं भेटून.
पहिल्या दरवाजातून आपण किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केलाय. येथून बघू शकता आतल्या बाजूने हा दरवाजा असा दिसतो आणि याच्याच वरच्या बाजूला आपल्याला इकडे तटबंदी पाहायला मिळते. बघू शकता, फार सुंदर तटबंदी आहे, पण या बाजूने पूर्ण अशी धोकादायक झालेली आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता काटे वगैरे टाकलेत, कारण चुकून जर एखाद्याचा तोल गेला ना तर डायरेक्ट खाली कोसळू शकतो. आणि या बाजूला बघू शकता भगवा ध्वज आपल्याला दिसतोय. आपल्याला जायचं या बाजूला. किल्ल्याच्या ध्वजस्तंभाच्या जवळ आता आपण आहोत. एक बुरुज आहे, त्या बुरुजावरती आपण उभे आहोत. इकडून आपण आलो ते मुख्य प्रवेशद्वार मागे आहे. आणि या बाजूला जर परिस्थिती बघितली ना तर असं वाटतंय आभाळ किल्ल्यावरती उतरलंय, काहीच दिसत नाही सध्या इकडं. तू बघू शकता मगाचपर्यंत आपल्याला आजूबाजूची झाडं वगैरे स्पष्ट दिसत होती, पण आता पूर्ण असा किल्ला झाकून गेलाय. या किल्ल्याच्या वरच्या टोकाला बरोबर मध्यभागी मंदिर आहे, पण इथून बघितलं ना तर पुढच्या 50 फुटांपेक्षा जास्त आपल्याला लांबचं काहीच दिसत नाही. किल्ल्याच्या पायथ्याशी जे स्थानिक लोक राहतात ना त्यांची जनावरं म्हणजे गाई बैल असतील किंवा घोडी असतील तिकडे बघू शकता चरण्यासाठी आलेली आहेत. मला वाटलं अंगावरती येतंय काय, अंगावरती आला असतं आणि शिंगावरती आपल्याला घेतलं असतं, म्हणून पळत इकडं आलो. आधी काय वाटलं नव्हतं, पण जवळ आल्यावरती थोडीशी भीती वाटली. म्हटलं आता जोरात आलंय पळत म्हटल्यावरती आपल्या डायरेक्ट शिंगावरती घेतंय काय, शिंग नाही येत कदाचित. मागं लागलंय ती.
किल्ल्यावर एके ठिकाणी महादेवाचं मंदिर असून मंदिराच्या समोर दगडी दीपमाळ आणि शिवलिंग आहे. मुख्य मंदिराच्या आतमध्ये देखील शिवलिंग पाहायला मिळते.
किल्ल्यावरती सध्या भयानक पाऊस चालू आहे आणि अख्ख्या किल्ल्यावरती सध्या आपण एकटेच आहोत. बघू शकता, लवकरात लवकर आपल्याला वरती असलेल्या मंदिरात पोहोचायला हवं. भयानक झाडी आहे इकडं.
किल्ल्याच्या सर्वात वरच्या टोकावर असलेलं हे गडदेवता अर्थात वर्धिनी मातेचं मंदिर. नवरात्रात या ठिकाणी मोठी यात्रा भरते.
मागच्या काही वेळापूर्वी आपल्याला मागे असलेलं जे वर्धिनी मातेचं मंदिर आहे ते स्पष्ट दिसत होतं, पण आता बघू शकता पूर्ण आभाळ टेकले. आता पूर्ण असं धुक्याचं साम्राज्य पसरलंय, काहीच दिसत नाही आजूबाजूचं. आपल्याला जायचं या बाजूला, मागच्या बाजूला तटबंदी आहे आणि चोर दरवाजा आहे. पण सध्या परिस्थिती अशी आहे, समोरचं काहीच दिसत नाहीये. या बाजूला एवढा तीव्र उतार आहे ना, ब्रेक नाही लागला ना सरळ पुढे जाऊन धडकू शकतो आपण.
तर आपण पोहोचलोय या किल्ल्याला असलेले मजबूत तटबंदीच्या जवळ. तर इकडे बघू शकता किल्ल्याच्या खाली, किल्ल्यावरती जर पाऊस झाला ना तर ते पाणी निघून जाण्यासाठी अशी व्यवस्था केलेली, फार सुंदर व्यवस्था आहे. भक्कम अशी तटबंदी आणि तटबंदीच्या बरोबर खाली असं जंग्या वगैरे असतात ना तटबंदीला, त्या पद्धतीची व्यवस्था आहे. इथून पाणी वगैरे किल्ल्याच्या खाली निघून जात असेल. आणि तटबंदी बघू शकता, किल्ल्याची ही तटबंदी आपल्याला इथं पाहायला मिळते. इकडे बुरुज सुद्धा होता, पण त्याची अवस्था सध्या फार भयानक आहे, पूर्ण पडझड झाली आहे. इथं जर आपण पाहिलं ना तर इथली जी तटबंदी होती पूर्ण अशी ढासळली आणि खाली दरीत कोसळली आहे. इथं बघू शकता पावसाचं पाणी वगैरे जाऊन इथले दगड निसटायला लागलेत आणि हे सगळं आता असं खाली दरीमध्ये कोसळायला लागले. वर्धनगड किल्ल्याचा इथं बघू शकता अख्खाच्या अख्खा बुरुज इथून ढासळलेला आहे. मागच्या बाजूला अक्षरशः आभाळ पळताना दिसतंय, बघू शकता, फारच सुंदर.
या किल्ल्यावरती असलेला ध्वजस्तंभ आपल्याला इथे दिसतोय. खर तर जो झेंडा आहे तो फाटलेला आहे आता, कारण वारा इथं भयानक जास्त आहे. आणि इथून मागच्या बाजूला किल्ल्याचा चोर दरवाजा आहे. या बाजूला तुम्ही बघू शकता किल्ल्याचा चोर दरवाजा इकडे. आयुष्यात पहिल्यांदा इतक्या जवळून आभाळ पाळताना पाहतोय. इथं पाहू शकता या किल्ल्याचा चोर दरवाजा, किल्ल्यामधून बाहेर पडण्याचा आणखी एक गुप्त मार्ग इथून बरोबर खाली आहे. पाहू शकता मार्ग इतका छोटा आहे ना, सहजासहजी आपल्याला दिसत नाही. तटबंदीवरती उभं राहिल्यानंतर सुद्धा हा चोर दरवाजा सहजासहजी नजरेस पडत नाही. किती वैशिष्ट्यपूर्ण रचना असेल बघा. चोर दरवाजातून बाहेर आम्ही आलेलो आहे. तुम्ही बघू शकता अतिशय छोटा दरवाजा आहे आणि इथून खाली जाण्यासाठी बघू शकता दोन्ही बाजूला असं दगडाचं आवरण आहे आणि मध्ये खिंडीसारखे तयार झाले. आणि इथून पूर्वी किल्ल्याच्या बाहेर पडण्यासाठी मार्ग होता. आणि तुम्ही बघू शकता हा छोटासा दरवाजा. खर तर इथून जाताना सुद्धा फार जपून जावं लागेल, कारण डोक्याला वगैरे लागण्याची जास्त शक्यता आहे.
हा, जबरदस्त. इथून पाय वगैरे घसरू शकतात, कारण पूर्ण खड्ड्यामध्ये तो दरवाजा आहे. खर तर एकट्यानं किल्ला फिरणं सुद्धा धोकादायक आहे, कारण बघू शकता वातावरण असं भयानक आहे ना, दिवसा सुद्धा भीती वाटेल असं वातावरण आहे. आपला सगळा किल्ला पाहून झालाय. खर तर आजूबाजूला सगळा फॉग आहे, त्याच्यामुळं काहीच दिसत नाही, म्हणून आपण आता पूर्ण तटबंदी न पाहता किल्ल्याच्या खाली उतरूयात. कदाचित थोड्या वेळानंतर ज्यावेळेस संध्याकाळ होईल ना, पावसाचा वेग आणखी वाढू शकतो. खाली बघू शकता काहीच दिसत नाही, म्हणजे सगळीकडे पाऊस चालू आहे. खर तर मला पावसामध्ये हा किल्ला पाहायचा होता आणि अक्षरशः हाऊस फिटली.